विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. कोणत्या वर्षी अभिनव भारत या संघटनेची स्थापना झाली? तर 1904ला अभिनव भारत या संघटनेची स्थापना झालेली आहे. अभिनव भारत या संघटनेची स्थापना 1904 साली नाशिक या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केली होती. नेक्स्ट, राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे हे वचन कोणाचे आहे? तर हे वचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या सामाजिक रचनेमध्ये पंडिता रमाबाईने कोणत्या क्षेत्रात महत्त्वाचे योगदान दिले? तर महाराष्ट्राच्या सामाजिक रचनेमध्ये पंडित रमाबाई यांनी महिलांचा उद्धार हे महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. त्याचबरोबर काही माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. 1890मध्ये त्यांनी मुक्ती मिशन स्थापन केले होते. त्याचबरोबर त्यांनी बाल विधवांसाठी शारदा सदन स्थापन केले होते. नेक्स्ट, 1885मध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी रिकामी जागा आर्य समाजाची स्थापना केली. तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कुठे केलेली आहे? तर मुंबई या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. 10 एप्रिल 1875ला स्थापना मुंबई या ठिकाणी झाली. त्याचबरोबर शाखा कोठे काढली होती आणि कधी काढली होती? तर 25 जुलै 1877ला लाहोरला शाखा काढली होती स्वामी दयानंद सरस्वती यांनी. तसेच याचे घोषणा काय होती? तर वेदांकडे परत चला ही याची घोषणा होती. सत्यार्थ प्रकाश हा धर्मग्रंथ त्यांनी लिहिला. नेक्स्ट, परमहंस सभा लयाला गेल्यानंतर तिच्या सभासदांनी 1867मध्ये रिकाम्या जागा अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर कोणाच्या अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, प्रार्थना समाज स्थापना 31 मार्च 1867ला झालेली आहे. याचे अध्यक्ष कोण होते? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे याचे अध्यक्ष होते. शाखा कुठे होत्या? तर पुणे नगर सातारा येथे शाखा होत्या. त्याचबरोबर प्रार्थना समाज हा तुकाराम बीज साजरी करत असे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी 1844मध्ये सुरत येथे मानवधर्म सभा स्थापन केली होती. त्याचबरोबर सहाय्य कोणाचे होते? तर दुर्गाराम मंछाराम मेहता यांचे सहाय्य होते. नेक्स्ट, राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बी. आर. आंबेडकर यांना रिकामी जागासाठी मदत केली. तर कशासाठी मदत केली? तर मूकनायक प्रकाशनसाठी मदत केलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, 1920ला मूकनायक प्रकाशासाठी म्हणजेच निर्माण करण्यासाठी मदत केली. मूकनायक या पाक्षिकाच्या प्रकाशासाठी 2500 रुपये संत तुकाराम महाराज यांची वचने यावर छापलेली असत. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह कधी केला? तर 20 मार्च 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह केलेला आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, त्यानंतर मनुस्मृती दहन 25 डिसेंबर 1927ला महाड येथे केले. काळाराम मंदिर सत्याग्रह 2 मार्च 1930ला नाशिक येथे केले गेले. धर्मांतर चळवळ 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर येथे केले. नेक्स्ट, वेदोक्त धर्म प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? तर विष्णू भिकाजी गोखले यांनी वेदोक्त धर्म प्रकाश हा ग्रंथ लिहिलेला आहे. विष्णू भिकाजी गोखले यांनाच विष्णुबुवा ब्रह्मचारी असे म्हटले जाते. 1825 ते 1871 शिरवलीला रायगडला या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. कुणाचा? तर विष्णू भिकाजी गोखले यांचा. तसेच 1856ला त्यांनी भावार्थ सिंधू हा ग्रंथ लिहिला. 1859ला त्यांनी वेदोक्त धर्मप्रकाशन हा ग्रंथ लिहिला. त्याचबरोबर 1867ला सुखदायक राज्यप्रकाशने निबंध लिहिले. नेक्स्ट, राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अधिवेशन कोणत्या ठिकाणी पार पडले? तर मद्रास या ठिकाणी पार पडलेले आहे राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अधिवेशन. त्याचबरोबर पहिले, दुसरे आणि चौथे अधिवेशन केव्हा व कोठे पार पडले हे सुद्धा आपण येथे बघणार आहोत. IMP question आहे, तर नोट डाऊन करून घ्या.
राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबई या ठिकाणी झाले होते आणि दुसरे अधिवेशन कोलकाता या ठिकाणी झाले. तिसरे अधिवेशन मद्रास या ठिकाणी झाले आणि चौथे अधिवेशन अलाहाबाद येथे पार पडलेले आहे. पहिले अधिवेशन केव्हा झाले तर 1885ला पहिले अधिवेशन झालेले आहे मुंबई या ठिकाणी. दुसरे अधिवेशन 1886ला कोलकाता या ठिकाणी झालेले आहे आणि तिसरे अधिवेशन 1887ला मद्रास या ठिकाणी झालेले आहे आणि चौथे अधिवेशन 1888ला अलाहाबाद या ठिकाणी झालेले आहे. नेक्स्ट, दादाभाई नौरोजी काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष नव्हते? तर 1885 मुंबई या अधिवेशनाचे अध्यक्ष नव्हते दादाभाई नौरोजी हे. दादाभाई नौरोजी काँग्रेसचे 3 वेळा अध्यक्ष होते. 1886ला कलकत्ता, 1893ला लाहोर व 1906ला कलकत्ता या ठिकाणचे. नेक्स्ट, देशांचे दुश्मन हे पुस्तक कोणी लिहिले? तर दिनकरराव जवळकर यांनी देशाचे दुश्मन हे पुस्तक लिहिलेले आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, केशवराव जेधे यांनी 1922ला छत्रपती मेळा म्हणून सुरुवात केली होती. यासाठी त्यांना दिनकरराव जवळकर यांनी मदत केली होती. यांचे ब्राह्मणोत्तर चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणावर योगदान आपल्याला दिसून येते. सत्यशोधक समाजाचे पहिले अध्यक्ष 1911ला भास्करराव जाधव हे होते. नेक्स्ट, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, 30 एप्रिल 1882ला आर्य महिला समाजाची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली. स्त्री पुरुष तुलना हा जो ग्रंथ लिहिलेला आहे हा ताराबाई शिंदे यांनी लिहिला, या बुलढाण्याच्या होत्या. नेक्स्ट, धन्वंतरी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भाऊदाजी लाड यांना धन्वंतरी म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षण म्हणून कोणी काम पाहिले? तर बाळशास्त्री जांभेकर यांनी अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून काम पाहिलेले आहे. तसेच बाळशास्त्री जांभेकर यांनी अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक त्याचबरोबर मुंबईचे शिक्षण निरीक्षण म्हणून सुद्धा त्यांनी काम केले आहे. नेक्स्ट, हिंदुस्थानात दारिद्र्य येण्याची कारणे हा ग्रंथ कोणी लिहिला? तर लोकहितवादी यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. यांनाच आपण गोपाळ हरी देशमुख असेही म्हणतो.
नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणता समाज आणि धर्म सुधारकाला लोकहितवादी म्हणून ओळखतात? तर गोपाळ हरी देशमुख यांना ओळखले जाते. नेक्स्ट, गांधी अरविंद करार कधी झाला? तर 1931ला गांधी अरविंद करार झालेला आहे. नेक्स्ट, बालविवाह लाभलेले वैधव्य या विषयावर रिकामी जागा यांनी लेख लिहिले. तर कोणी लिहिले? तर बैरामजी यांनी लेख लिहिलेले आहे. नेक्स्ट, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट, मुलींची शाळा चालवण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांना खालीलपैकी कोणी सहकार्य केले होते? तर वरीलपैकी सर्व यांनी मुलींची शाळा चालवण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांना सहकार्य केले होते. नेक्स्ट, 1905मध्ये पुण्यात भारतीय कामगार सभेची स्थापना कोणी केली? तर गोपाळकृष्ण गोखले यांनी 1905मध्ये पुण्यात भारतीय कामगार सभेची स्थापना केलेली आहे, गोपाळकृष्ण गोखले यांनी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.